नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. सिंधी समाजाचं आराध्य दैवत असलेल्या जय भगवान झुलेलाल आणि सिंधी समाज यांच्यावर केलेल्या टिप्पणीच्या विरोधात सिंधी समाजाने जोरदार आंदोलन केलं. ही विधानं करणाऱ्या अमित बघेल यांच्या सर्व स्तरावर जाहीर निषेध करण्यात आला. याचाच एक भाग म्हणून ठाणे पूर्व परिसरातील प्रेमनगर परिसरात घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. ज्येष्ठ नेत्या वीणादिदी भाटिया यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. बघेल यांच्या पुतळ्याला यावेळेस चपला मारून घोषणाबाजी करत तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, युवासेना उपाध्यक्ष हेमंत पमनानी, माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजप कोपरी मंडल अध्यक्ष कृष्णा भुजबळ, तसंच रमाकांत पाटील, शाखा प्रमुख रोहित गायकवाड, विनोद टेकमानी, अशोक जग्यासी, सं सचिन पंजाबी तसंच कोपरी विभागातील धर्म सर्व धर्मीय नागरिक यावेळेस एकत्र येऊन निषेध करत होते. मोदी सरकारने अमित बघेल यांच्या या कृत्याबद्दल त्यांना अटक करून योग्य ते शासन करावं अशी जोरदार मागणी यावेळेस करण्यात आली.
गलत इन्फॉर्मेशन दिया है. उसने कहा है कि आप सिंधी पाकिस्तानी है, सिंधी पाकिस्तानी है. उस मूर्ख आदमी को ये मालूम नहीं है, पूरा इतिहास का मालूम नहीं है कि सिंधी पाकिस्तानी कैसे है. हमारा जन्म सिंध में हुआ, अखिल भारत था, अखिल इंडिया था, तो कैसे कहते हैं हम सिंधी पाकिस्तानी है? तो हमारा यही कहना है गवर्नमेंट को या सबको, पहले उस मूर्ख आदमी को कहो कि अपना इतिहास बराबर करें. हम सिंधी पाकिस्तानी नहीं है, अखिल भारत था, वहाँ के हमारे जो सिंधी हमारे बच्चे भारत में पैदा हुए वो हम कहते हैं भारत के सिंधी है, अखंड भारत के सिंधी है. तो हमें इसीलिए इस बात का बड़ा गुस्सा है. सिंधी का खून कभी खिलता नहीं है.
आमच्या जे वरुण देवता आहे व जय झुलेलाल त्यांच्याविषयी बोलले गेले, आमच्या सिंधी बांधवाच्या माध्यमातून बोललं गेलं. आणि ह्यासाठी जसं आपण बोलतो की जन आणि गण ह्याच्या मनामध्ये पंजाब, सिंध, गुजरात, मराठा असा आपण उल्लेख करतो, एक हिंदू राष्ट्र म्हणून आपण घोषित करतो. त्या ह्याच्यामध्ये असे जे अमित बघेल सारखे दलिद्री असतात ते ह्या सर्व गोष्टीमध्ये कुठेतरी खो घालतात आणि अशा दरिद्रीला आम्ही त्याचा निषेध करतो.
जो अपने आप को नेता कहला जाता है, पर नेता ऐसा नहीं होता. नेवा नेता वो होता है जो सर्व हर समाज की इज्जत करे. हम जैसे हर सिंधी समाज हमारा शांति पूर्वक समाज है, तो वैसे ही हर नेता को ये करना चाहिए कि हर समाज को आदर करना चाहिए, जैसे हमारा समाज करता है. बस इसने हमारे इष्ट देव और प्लस सिंधी समाज को जो भी शब्द यूज किए, गलत शब्द यूज किए, उसका आज शांतिपूर्वक विरोध हम कोपरी वासियों की तरफ से आज हो रहा है.
आणि या भारत देशासाठी ज्यांनी पूर्ण योगदान या भारत देशात अनेक उद्योग, अनेक धंदे, अनेक अ, कामधंदे दिलेत, असा हा सिंधी समाज. आणि या सिंधी समाजाबद्दल अ, आणि याच्या आराध्य देव देवताबद्दल अ- अपशब्द वापरणाऱ्या अमित बघेला यांना खऱ्या अर्थाने आम्ही या कोपरीतून शिवसेना त्यांचा निषेध करतोय.
आणि पूर्ण भारतामध्ये सिंधी समाज आहे. अ, सिंधी समाज काय वेगळे, सिंधी हे काय वेगळे लोक नाही, भारतीय, भारतामधलाच एक हे आहे. आणि अशा प अशा असं वक्तव्य करणं एकदम चुकीचं आहे.
कोपरीकर एकत्र आहोत. आम्ही सगळ्या सणासुदीत एकत्र असतो आणि जे झुलेलाल ज्याच्यासाठी चाळीस दिवसाचा जो कोपरीमध्ये चालियाचा उपवास होतो त्या देवासाठी आणि त्या देवासाठी जर ते ह्या असं कोणी चुकीचं वाक्य काढलं असेल त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आणि हे वक्तव्य करताना पहिला त्यांनी विचार केला पाहिजे. आणि मगाशी पण मी बोललो की हे पाकिस्तानी, सिंधी किंवा आमचे वरुण देव झुलेलाल साई भगवानवरती हे जे वक्तव्य केलेलं आहे ते बिलकुल ते चुकीचा केलेलं आहे आणि ताबडतोब त्यांच्यावर कारवाई केलेली पाहिजे.
अमित बघेल ने कहा है, टोटली गलत है. दादी ने, दूसरे भाई बहनों ने, सबने आपको बताया, मैं वो दोहराना नहीं चाहता हूँ. बस मैं एक ही सरकार से मांग करूंगा कि जो भी फैसला करे वो हमारे हित में करे. हो सकता है हम माइनॉरिटी में है सिंधी, बट हमारा योगदान जो है बहुत ही बड़ा है.
अखंड भारत से हिंदुस्तान अलग होके पाकिस्तान अलग हुआ, तब हम वापस हिंदुस्तान आए. अगर मोदी जी साथ रहे, हो सकता है कि सिंध वापस हिंदुस्तान में आ जाए. हम तो वो दुआ करते हैं. तो हिंदुस्तानी होने पर हम पे बिल्कुल भी डाउट नहीं किया जा सकता. हम ये बोलते हैं हम पूरे हिंदुस्तानी हैं और हम अपने धर्म के लिए और अपने हिंदुस्तान के लिए अपना घर बार छोड़ के आए हैं.
ईश्वर पर इतने बड़े अपशब्द कहे हैं तो मैं कहूंगी कि भगवान की लाठी में आवाज नहीं होती है, लेकिन जब वो लाठी पड़ती है तो लोगों के सिंहासन हिल जाते हैं. तो अमित बघेल से मैं ये कहूंगी कि एक दिन आपकी भी कुर्सी हिलने वाली है, फिर आप न यहाँ के रहेंगे न वहाँ के रहेंगे.
ठाणे जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमध्ये फक्त पाच दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा शिल्लक आहे. ही गंभीर बाब कळताच ठाण्यातील रक्त तुटवड्यावर इलाज करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदानाचा महाकुंभ मेळा भरवला. या शिबिरामध्ये तब्बल चारशे पासष्ट बाटल्या रक्त संकलित करण्यात आले. मनसे, ठाणे महानगरपालिकेचे कळवा रुग्णालय आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
ठाणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून रुग्णांना लागणाऱ्या रक्ताचा तुटवडा भासू लागला होता. त्यामुळे आरोग्य यंत्रणेवर कमालीचा ताण पडत होता. दरम्यान मुबलक रक्तसाठा उपलब्ध न झाल्याने रुग्णांना लागणाऱ्या रक्तासाठी नातेवाईकांना धावाधाव करावी लागत होती. याबाबतची माहिती कळताच श्री अविनाश जाधव यांनी तात्काळ रक्तदान शिबिराचं आयोजन करत चारशे पासष्ट बाटल्यांचं रक्तसंकलन केलं. या शिबिराला महाराष्ट्र सैनिकांनी तसंच महाविद्यालयातील तरुण तरुणींनी जोरदार प्रतिसाद दिल्याचं चित्र बघायला मिळालं. ठाण्यातील वीस वर्ष जुन्या स्वामी समर्थांच्या मठावर ठाणे महानगरपालिकेने कारवाई केली आहे. या कारवाईमुळे स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. सोमवारी स्वामी समर्थ भक्तांनी थेट महापालिका मुख्यालयात प्रवेश करून ठाणे महापालिकेविरोधात घोषणाबाजी केली, तसंच स्वामी समर्थांची आरती गायली. काहींनी महापालिकेत खाली बसून ठिय्या मांडला. त्यामुळे महापालिकेत एकच गदारोळ निर्माण झाला. घोडबंदर येथील आनंदनगर भागात स्वामी समर्थांचा वीस वर्ष जुना मठ आहे. हे मठ भाडाच्या जागेत असून अनेक वर्षांपासून या जागेवरून वाद सुरू आहे.
की ठाण्यामध्ये जर तुम्ही जर ठाण्यात फिराल तर अनेक प्रॉपर्टींना नेत्यांच्या, मंत्र्यांच्या आई वडिलांची नावं आहेत. कशासाठी काय केलं एवढं त्यांनी की त्यांच्या आई वडिलांची नावं देऊन तुम्ही ठाण्यामध्ये विविध गोष्टी भांडता? जागा सरकारी, पैसे सरकारचे आणि नावं यांच्या आई बापाची का? कशासाठी यांच्या आई बापांची नावं पाहिजेत? या सगळ्याला याच्यापुढे आम्ही विरोध करणार. अहो, ठाण्यात अनेक मोठी मोठी लोक होऊन गेली, त्यांची नावं द्या ना. तुमच्या आई बापांची नावं कशाला देताय सगळ्या गोष्टींना? सो माझं मत आहे स्वामी मठ हलणार नाही. स्वामी मठाला जर हलवायचं असेल तर पहिलं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हटवावं लागेल. आज इथे जर आम्ही शंभर दोनशे लोकांनी असू, आज जर आम्ही इथे शंभर दोनशे पाचशेच्या संख्येने असू तर उद्या आम्ही दहा हजाराच्या संख्येने असू. जिल्ह्यातले सगळे म्हणजे आम्ही ठाणे शहरात अपील करू, जेवढे स्वामी भक्त आहेत त्यांनी त्यांना रस्त्यावर उतरायला लावू. आणि जेव्हा ते होईल ना तेव्हा मग तुमचा सळो की पळो होऊन जाईल.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर ठाणे श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसवा वर्धापन दिनोत्सव परमपूज्य बळीराम नईबागकर यांना अभिवादन करून माननीय आमदार श्री संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी जनकल्याणार्थ तीन दिवसांचा श्री लक्ष्मीनारायण यज्ञ आयोजित केला आहे. दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता श्री साईंच्या पवित्र पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व लाडू महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहे. दर्शनासाठी दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मंदिर अहोरात्र खुले राहील.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Vartaknagar येथील साईबाबा मंदिराचा एकोणचाळीसवा वर्धापन दिवस उत्सव सोहळा अतिशय उत्साहात संपन्न होणार असल्याची माहिती आज आमदार श्री संजय केळकर यांनी दिली. आज या संपूर्ण तयारीचा आढावा श्री केळकर यांनी घेतला. यावेळेस त्यांच्याबरोबर साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष श्री मंगेश नैबाकर हे देखील उपस्थित होते. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. बारा तारखेला सकाळी साडेसात वाजता लक्ष्मीनारायण यागचं आयोजन करण्यात आलं असून यज्ञाची पूर्णाहुती चौदा तारखेला दुपारी एक वाजता संपन्न होणार आहे. जास्तीत जास्त भाविकांनी सहपरिवार मित्रमंडळींसह दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी श्री मंगेश नैबाकर आणि आमदार श्री संजय केळकर यांनी केलं.
की अतिशय उत्साहामध्ये तीन दिवस, बारा, तेरा, चौदा हे तिन्ही दिवस हा वर्धापन दिनाचा सोहळा साजरा केला जातो. प्रचंड उत्साह असतो. लाखो लाखो भक्त जे आहेत, साई भक्त येतात आणि बाबांनी जो मंत्र दिलेला आहे, श्रद्धा आणि सबुरी, हा मंत्र घेऊन त्यांचा जीवन जे आहे ते सफल करण्याकरता, सुकर करण्याकरता, या भक्तीतून शक्ती मिळवण्याकरता या ठिकाणी येत असतात. मी आव्हान करेन की याचा देखावा पण मोठा असतो. या ठिकाणी मंदिराची एक जी पावित्र्य आहे ते पावित्र्य ठेवलेलं असतं आणि आपणही अवश्य बाबांचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी यावं.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन दिनांक बारा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने जनकल्याणार्थ लक्ष्मीनारायण याग यज्ञ येथे तीन दिवस साजरा करण्यात येणार आहे. दुपार चौ दिनांक चौदा रोजी दुपारी दोन वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम झाल्यानंतर संपूर्ण वर्तकनगर परिसरातून श्री साईंच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार असून हे जवळजवळ त्यानिमित्ताने पाच ते सहा लाख लोक या निमित्ताने दर्शनासाठी इथे येत असतात.
बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून प्रसाद वाढू वाटपाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देखील या निमित्ताने दिली. त्याचप्रमाणे चौदा नोव्हेंबर रोजी यज्ञ समाप्ती आणि पूर्णाहुती होणार आहे. दुपारी एक वाजता ही यज्ञाहुती संपल्यानंतर दुपारी दोन वाजता या ठिकाणी साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक आणि इतर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देखील श्री मंगेश नैबाकर यांनी यावेळी दिली. ज्या भक्तांना लाडू प्रसाद आणि अन्नदान प्रसादासाठी साहित्य द्यायचं असेल त्यांनी देखील देणगी स्वरूपामध्ये हे साहित्य द्यावं असं आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं.
त्यांचं एक स्वप्न होतं बळीभाईंचं, नैबाकरांचं, की आपण त्याचं एक चांगलं असं रूप निर्माण करावं. अनेकांना शिर्डीपर्यंत जाता येत नाही म्हणून प्रति शिर्डी म्हणून या मंदिराची मंदिराला मंदिराकडे बघितलं जातं. अनेक पालख्या ज्या आहेत या मंदिरामध्ये येतात. आता मंगेश नैबाकर, आमचे सगळे या मंदिराचे टीम हे बलिबाईपासून म्हणजे चाळीस वर्ष या ठिकाणी कार्यरत आहेत.
भजन, कीर्तन, गायन या प्रकारचे अनेक कार्यक्रम मंदिराच्या आवारामध्ये साजरे करण्यात येणार आहेत. जवळजवळ महाराष्ट्रातून ठाणे, मुंबई, कल्याण, डोंबिवली इथून जवळजवळ पाच ते सहा लाख लोक दर्शन घेतील असे आमचा अंदाज आहे. त्यासाठी वर्धापनानिमित्त प्रत्येक भक्ताला लाडू स्वरूपी प्रसाद मिळणार आहे. जवळजवळ एकवीस टन लाडू म्हणजे जवळजवळ पाच ते सहा लाख लाडू आपण प्रसादरूपी बनवलेले असून त्या प्रसादाचा, दर्शनाचा सर्व साई भक्तांनी लाभ घ्यावा ही मंदिराच्या वतीने, संस्थेच्या वतीने मी आपणास विनंती करीत आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आरक्षणाची सोडत मंगळवारी होणार असून त्याकडे सगळ्याच उमेदवारांचं लक्ष लागलं आहे. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत असलेल्या इच्छुकांची धाकधूक त्यामुळे वाढली आहे. गडकरी रंगायतन येथे सकाळी अकरा वाजता ही सोडत होणार आहे. महानगरपालिकेमध्ये एकशे एकतीस नगरसेवकांचे तेहतीस पॅनल आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला आणि ओबीसी वर्गाकरता आरक्षण काढलं जाणार आहे. महापालिका हद्दीत अनुसूचित जातीच्या लोकांची संख्या एक लाख सव्वीस हजार आहे. त्या प्रमाणात अनुसूचित जातीच्या नऊ जागा राखीव ठेवल्या जाणार आहेत. तर अनुसूचित जमातीच्या नागरिकांची संख्या बेचाळीस हजार इतकी असून त्यांच्यासाठी तीन जागा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. महिलांकरता सहासष्ट जागा राखीव ठेवण्यात आल्या असून ओबीसींसाठी पस्तीस जागा ठेवण्यात आल्या आहेत. अनुसूचित जातीच्या महिलांकरता पाच, अनुसूचित जमातीमधील महिलांकरता दोन आणि ओबीसी महिलांसाठी अठरा जागा आरक्षित ठेवण्यात येणार असून या जागांसाठी उद्या लॉटरी काढण्यात येणार आहे. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. महापालिकेतील प्रत्येक प्रभागातील दोन जागा या महिलांकरता आरक्षित ठेवल्या जाणार आहेत. त्यामुळे प्रस्थापित नगरसेवकांचे सोडतीकडे लक्ष लागले असून आपल्या प्रभागातील आरक्षण कायम राहावं यासाठी देव पाण्यात ठेवले आहेत. महापालिकेत प्रभाग क्रमांक तीन, सहा, सात, नऊ, पंधरा, सोळा, बावीस, चोवीस आणि अठ्ठावीस हे प्रभाग अनुसूचित जातीकरता राखीव ठेवण्यात आले आहेत. तर प्रभाग क्रमांक एक, पाच आणि बावीस हे प्रभाग अनुसूचित जमातींकरता राखीव ठेवण्यात येणार आहेत. या प्रभागातील महिलांचं आरक्षण लॉटरीद्वारे काढण्यात येणार आहे. ओबीसीकरता राखीव असलेल्या पस्तीस जागांपैकी अठरा जागा महिलांकरता आरक्षित असून त्याची लॉटरी देखील काढण्यात येणार आहे.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.